एक असं गाव की त्या गावामध्ये घोड्यांच्या माना वाकड्या झाल्या आणि काही भक्त असं पण सांगतात की मंदिर परिसरामध्ये कधी कधी रात्री पांढऱ्या किंवा सोनसोळी घोडा दर्शन होतं. घोडा दुसरा तिसरा कोणता नसून मल्हारी मार्तंड खंडोबाचा घोडा आहे आणि दर्शन घेणाऱ्याच्या इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. आणि हे गाव कुठं आहे सगळं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही मस्त की बजरंग दर्शन केलं आणि बस स्टँड नाही तर मस्त चहा वगैरे पण घेतला होता. आणि आपला काळाकडून आपण कुठं आलो माहिती का, डायरेक्ट वाकडी या गावी. वाटत आपला फॉलोअर फॅन पण भेटला आणि त्याला भेटून मला खरंच खूपच छान वाटलं. आणि जेव्हा मला फॅन वगैरे भेटतात ना तो मनाला वेगळी शांती भेटते. आयुष्यात तुम्हाला जर काही बनत असेल ना तर या पाण्यासारखं बना. वाटत किती पण संकट येऊ द्या पण थांबायचं कधीच नाही. आता इथून निघालो होतो डायरेक्ट श्रीरामपूरमध्ये आलो होतो आणि तिथून माझ्या मित्राला घेतलं आणि आज आम्ही कुठं चाललो होतो माहिती का, वाकडी या गावी. आणि या गावाचं नाव वाकडी का बरं पडलं चला ते पण तुम्हाला मी सांगतो. खंडोबा महाराज हे बानोबाईला आणण्यासाठी जेजूरून चंदनपुरीला निघाले. देव त्यांचे भक्तगण प्रधानासह सैन्य घेऊन घोडेस्वार झाले. जेजूर सोडल्यानंतर त्यांनी पाचवा मुक्काम वाकडी येथे केला व ते सौंदर्य वृक्षाखाली बसले व प्रधानास पाणी आणण्यास चंदनपुरीस पाठवले. प्रधानाने नवरात्राच्या झारीत बानोकडून पाणी आणले. देवाने प्रधानजींना तुम्ही बारा हजार सैनिकासह परत माघारी जेजुरीत जावे असं सांगितलं. मी आता इथून पुढे चंदनपुरीत एकटा जातो. देवाच्या आज्ञेवरून प्रधान व बारा हजार सैन्य घोड्यावर स्वार होऊन घोडे मागे जाण्यास निघाले. त्यावेळी घोड्यांच्या माना वाकड्या झाल्या म्हणून या गावाला वाकडे हे नाव देण्यात आले. देवाने घोड्यात शेंदूर लावला व देवाची स्थापना केली व पुढे चंदनपुरीस निघून गेले. त्यामुळे येथे खंडोबा देवाचे जागृत असे स्थान आहे. मंदिरामध्ये एका बाजूला असलेल्या छोट्या विहिरीचं पाणी खंडोबाचं तीर्थ म्हणून घेतलं जातं. काही भक्त असं पण सांगतात की या पाण्याने डोळ्यांचे किंवा त्वचेचे विकार कमी होतात. हे स्थान प्रतिजेजूर म्हणून ओळखले जाते आणि तुम्ही जेजुरीला केलं नवस देखील येथे फेडू शकता असं जागृत देवस्थान आहे. इथे आल्यानंतर मला खरंच खूपच छान वाटलं. आणि हे मंदिर आहे वाकडी या गावी, तालुका राहता आणि जिल्हा अहिल्यानगर. आता हा व्हिडिओ बघून कोण कोण आहे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की लाईक करा आणि तुमच्या नक्की फॉलो करा. भेटू अशा एक नवीन ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत सर्वांना जय मल्हार.